मुंबई महापालिकेच्या रुग्णालयांमधला बाह्य रुग्ण विभाग म्हणजे ओपीडी आता रोज सकाळी नियोजित वेळेतच म्हणजे आठ वाजता सुरू होतील. ओपीडीमधल्या डॉक्टरांना बायोमेट्रिक सिस्टीमनंच आपली हजेरी नोंदवावी लागणार आहे. मुंबई महापालिकेच्या वैद्यकीय विभागानं केईएम, कूपर आणि सायन रुग्णालयाच्या प्रमुखांना ओपीडीमधल्या डॉक्टरांसाठी बायोमेट्रिक सिस्टीमची हजेरी अनिवार्य करण्याचे आणि ती हजेरी डॉक्टरांच्या पगाराशी जोडण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशावर तात्काळ अंमलबजावणी करण्याच्या सूचनाही मुंबई महापालिकेनं डीन्सना दिल्या आहेत. मुंबई महापालिकेच्या रुग्णालयांमध्ये सकाळी आठ वाजता ओपीडी विभाग सुरू होण्याची वेळ आहे. पण अनेकदा रुग्णांना डॉक्टरांची वाट पाहत बसावं लागतं असा अनुभव आहे. पण आता महापालिका रुग्णालयाच्या ओपीडी सकाळी आठ वाजता वेळेत सुरू होतील आणि वेळेनुसार बंदही होतील. त्यामुळे रुग्णांचे हाल होणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.